नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे जिल्हा नियोजन समितीची बैठक पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच संपन्न झाली. जिल्हा वार्षिक योजनेतील विकासकामे ही केवळ कागदावर न राहता त्यातून जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाचे स्पष्ट प्रतिबिंब दिसावे, असे निर्देश पालकमंत्री रावल यांनी प्रशासनातील सर्व उपस्थित अधिकाऱ्यांना दिले. पाणीपुरवठा, आरोग्य, शिक्षण, शेती आणि रोजगार या क्षेत्रांना प्राधान्य देऊन जनतेला थेट लाभ मिळवून देणाऱ्या योजनांवर भर देण्यास त्यांनी सांगितले. यावेळी त्यांनी रुग्णांसाठी बस सेवा, शहरात बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू करणे, नादुरुस्त वीज मीटर बदलवणे, सर्व शाळांची दुरुस्ती, बचत गटांच्या उत्पादनासाठी प्रत्येक तालुक्यात महिला मॉल उभारणे आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढविण्यासाठी नाविन्यपूर्ण योजना राबविण्यासारखे अनेक महत्त्वपूर्ण निर्देश दिले. या बैठकीत खासदार डॉक्टर शोभा बच्छाव आणि उपस्थित आमदारांनीही विविध सूचना मांडल्या. जिल्हा वार्षिक योजनेचे खर्चास व इतिवृत्तास मंजुरी देण्यात आली असून सर्व यंत्रणांनी समन्वयाने काम करून गुणवत्तापूर्ण विकास साधण्याचे आवाहन पालकमंत्र्यांनी केले.
आज आपल्या जिल्हा नियोजन बैठकीमध्ये सन्मान्य आमदार होते, खासदार होते आणि बरेच अधिकारी तिथे उपस्थित होते. मागच्या वर्षी आपल्याकडे TPDCचा आउटले हा 312 कोटीचा होता. यावर्षी तो 348 कोटी हा जनरलमध्ये आहे, 153 कोटी हा आदिवासी उपयोजनामध्ये आणि 32 कोटी हा समाज कल्याणच्या माध्यमातून आपल्याकडे निधी उपलब्ध आहे. याच्यामध्ये आम्ही सविस्तर चर्चा करून जिल्ह्याचा एक रोडमॅप आपल्याला तयार करायचा आहे. त्याच्यामध्ये या पुढच्या 5 वर्षामध्ये आपल्याला काय प्लॅन करायचा आहे, 2029पर्यंतचा, 2035पर्यंतचा आणि या जिल्ह्याला विकसित जिल्हा, विकसित देशामधला विकसित जिल्हा करण्यासाठी आपला डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटजी प्लॅन व्हिजन 2047 असा तयार करण्याचा आपण ठरवलं. आणि या माध्यमातून आपल्याला जे काय लगेच आपल्याला करण्यासारख्या गोष्टी आहेत त्या ह्या पंचवार्षिकमध्ये आपण करायच्या आणि त्याची सुरुवात ह्या वर्षापासून करायच्या. थोडंसं प्लॅनिंग करून 10 वर्षाचा प्लॅन जो असेल, जसं आपल्या धुळे जिल्ह्याला 100% बागायत करायचं आणि दुष्काळमुक्त करायचं आहे, तो एक 10 वर्षाचा प्लॅन करू. आणि आपल्या जिल्ह्याच्या सामान्य माणसाचा जो GDP आहे तो वाढवण्यासाठी किंवा त्याचं जीवनस्तर वाढवण्यासाठी जो प्लॅन आहे तो प्लॅन आपण 2047पर्यंतचा करायचा, अशा प्रकारचा निर्णय झाला. याच्यामध्ये जो शॉर्ट टर्म प्लॅन आहे त्याच्यामध्ये आमदार, खासदार आणि लोकप्रतिनिधींनी अनेक योग्य अशा सूचना दिल्या. त्या माध्यमातून आता आम्ही असं ठरवलं आहे की जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये जायचं, काही मोठ्या बाजारपेठमध्ये जायचं, महानगरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जायचं आणि त्याच्या माध्यमातून हा जो प्लॅन आपण बनवलेला आहे हा प्लॅन लोकांशी चर्चा करायचा. लोकांचं काय इनपुट आहे, लोकांचे काय सुझाव आहेत, त्या मागून एक जिल्ह्याचा पूर्ण प्लॅन बनवायचा आहे. कारण शेवटी प्रत्येक गोष्टीला एक कुठंतरी एक मर्यादा आहे किंवा एक अंत आहे. मग आपल्या जिल्ह्यामध्ये दुष्काळ आहे तर त्याला मुक्त करण्यासाठी काय करावं लागेल आणि किती वर्षात करावं लागेल, तो आज ना उद्या संपवावा लागेल तो विषय. घरकुल आहे, किती लोकांना घरं लागणार आहेत, तर ह्या 5 वर्षात किती, पुढच्या 10 वर्षात किती, असा एक प्लॅन बनवायचा आहे. तर प्रत्येक विभागाने आपला प्लॅन बनवायचा आहे की धुळे जिल्ह्यामध्ये किती रोड्स आहेत ते तयार करणे, किती बंधारे आहेत ते तयार करणे, किती वर्षात होईल. कारण शेवटी आपण हे देखील आपल्या सगळ्यांना अभिमानास्पद बाब आहे की 75 वर्षाच्या कमी प्रवासामध्ये भारताने फार मोठा प्रवास केला आहे. भारताच्या सर्वसामान्य माणसाने फार मोठं योगदान केलं आणि आज पाहता पाहता एक सामान्य गरीब असलेला देश आज जगामध्ये तिसऱ्या क्रमांकाची मजबूत अशी अर्थव्यवस्था आपली झाली. तिसरा क्रमांक म्हणजे आपण जपानच्या पुढे, फ्रान्सच्या पुढे, इंग्लंडच्या पुढे, अनेक जर्मनीच्या पुढे, मी मी म्हणणारे देश यांना मागे आपण टाकलेलं. आता चीन आणि अमेरिका आहे आणि त्यांनासुद्धा पुढच्या काळामध्ये भारताच्यामध्ये एवढं ताकद आहे, या भारतीय माणसाच्यामध्ये एवढी बुद्धिमत्ता आहे, त्यांना आपण मागे टाकता येईल. आणि म्हणून त्या संदर्भात प्लॅन आपल्याला तयार करावा लागणार आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.